तुमच्या शरीरात calcium ची कमतरता आहे का? मग आजच्या व्हिडिओमध्ये योग गुरु रामदेव बाबा यांनी हाडांना मजबूत बनवण्यासाठी काही घरगुती उपाय सांगितले आहेत. ते उपाय नेमके कोणते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. खरं तर आपलं संपूर्ण शरीर हाडांवरती टिकून आहे. जर हाडं कमकुवत झाली तर शरीराच्या ओव्हरऑल कार्यपद्धतीवर त्याचा परिणाम होतो. जर तुम्ही हाडांकडे वेळीच लक्ष दिलं नाही तर अर्थरायटिस सारखे गंभीर आजार सुद्धा तुम्हाला होऊ शकतात. त्यामुळे हाडांच्या चांगल्या आरोग्यासाठी शरीरात योग्य प्रमाणात calcium असणं फार महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, आपण जे रोज पदार्थ खातो त्यातल्याच काही पदार्थांमध्ये मोठ्या प्रमाणात calcium असतं, पण आपल्याला त्याबद्दल माहिती नसते. त्यामुळे रामदेव बाबांनी दिलेल्या माहितीनुसार हे पदार्थ नेमके कोणते हेच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नंबर 1, प्रोटीन आणि आयर्नची शरीराला जास्त आवश्यकता असते. calcium हाडं, दातांच्या विकासासाठी आवश्यक असतं. यासाठी दूध, दही, पनीर, तीळ, बदाम, ब्रॉकली, बीन्स, संत्री, राजमा, टोफू यासारख्या पदार्थांचा तुम्ही आहारात समावेश करा. नंबर 2, दुधात calcium चं प्रमाण जास्त असतं. 1 कप गाईच्या दुधामध्ये जवळपास 306 ते 325 मिलीग्रॅम calcium असतं. डेअरी उत्पादनांमध्ये calcium मोठ्या प्रमाणात असतं. या व्यतिरिक्त प्रोटीन, व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन डीचा चांगला स्रोत आहे. नंबर 3, सफरचंदाचे व्हिनेगर. सफरचंदाचे व्हिनेगर सुद्धा calcium चा एक उत्तम स्रोत आहे. रिसर्चनुसार 100 ग्रॅम सफरचंदामध्ये जवळपास 7 मिलीग्रॅम calcium असतं. calcium व्यतिरिक्त मॅग्नेशियम, बायकार्बोनेट, सल्फेट्स यासारखे मिनरल्स सुद्धा यामध्ये असतात. नंबर 4, रामदेव बाबा सांगतात की हाडांना मजबूत ठेवण्यासाठी तुम्ही कोमट पाण्यामध्ये दालचिनी आणि मध घालून पिऊ शकता. दालचिनी आणि मधाचं सेवन केल्यामुळे शरीरातलं calcium वाढण्यामध्ये मदत होते. अशा पद्धतीने शरीरातली calcium ची कमतरता भरून काढण्यासाठी आणि हाडांना मजबूत बनवण्यासाठी असे कोणते घरगुती पदार्थ आहेत जे उपयुक्त ठरतात आणि ज्यांच्या सेवनामुळे शरीरातली calcium ची कमतरता भरून निघू शकते हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल, आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत सखी.